वारं फिरलं, मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी शिंदे गटाला धक्का, 15 माजी नगरसेवक उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत पुन्हा एकदा हालचाली तीव्र झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण शिंदे गटात गेलेले 15 माजी नगरसेवक उद्धव ठाकरे गटात परतण्याच्या तयारीत आहेत. ठाकरे गटातील आमदार आणि खासदारांच्या बैठकीत याबाबत चर्चा झाली असून या नेत्यांना पक्षात पुन्हा सामावून घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही हालचाल शिंदे गटाच्या मुंबईतील ताकदीवर परिणाम करू शकते. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील एकूण 46 माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला होता. यापैकी 15 जण आता परतण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्यांनी ठाकरे गटाशी संपर्क साधलाय. ठाकरे गटाने या नेत्यांना स्वीकारण्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली असून लवकरच औपचारिक घोषणा होण्याची शक्यता आहे. ही हालचाल बीएमसी निवडणुकीत ठाकरे गटाला बळकटी देऊ शकते. सध्या ठाकरे गटाकडे 55 आणि शिंदे गटाकडे 46 माजी नगरसेवक आहेत. ठाकरे गटातील नेत्यांनी मातोश्रीवर झालेल्या बैठकीत याबाबत भूमिका स्पष्ट केली. आमदार आणि खासदारांनी म्हटले की, हे माजी नगरसेवक पक्षात परत येण्यास इच्छुक असल्याने त्यांना घेण्याबाबत निर्णय घेणे गरजेचे आहे. यामुळे शिंदे गटातील अंतर्गत नाराजी आणि ठाकरे गटाकडून होणाऱ्या रिव्हर्स एंगेजमेंटमुळे महायुतीत तणाव वाढला आहे. दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या अलीकडील भेटीनंतर शिंदे गटानेही मुंबई जिंकण्यासाठी विशेष रणनीती आखली असली तरी हे 15 जणांचे परतणे त्यांना मोठा फटका ठरू शकते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.